नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. या संडेला आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमासाठी मी कोणती हेअरस्टाईल केलेली आहे हे मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये आज शेअर करणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आमच्या सोसायटीमधील बायकांनी सर्वांनी मिळून हळदी कुंकू केलेलं आहे. बाजूच्या सोसायटीमध्ये हळदीचा कार्यक्रम चालू होता, त्यामुळे तिथे स्पीकर, डी जे वगैरे खूप आवाज येत होता. त्यामुळे मी व्हिडिओचा व्हॉल्यूम म्यूटच केलेला आहे. इथे सर्वजणी आरती करून घेत आहेत. इथे बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने हळदी कुंकूसाठी हेअरस्टाईल केलेली होती. फायनली आपली हेअरस्टाईल अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.